नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्ट भाषण. दिन हा भाग्याचा, स्वातंत्र्य दिनाचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा. आदरणीय प्राचार्य, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या सर्व प्रिय मित्रांनो, आज आपण येथे देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने जमलो आहोत. भाषणाची सुरुवात करण्याआधी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. स्वातंत्र्यापूर्वी 150 वर्ष भारतावर इंग्रजांचे राज्य होते. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी ब्रिटिश राजवटीतून मुक्तता मिळाली. त्यामुळे भारत देश त्यावेळीपासून मोकळा श्वास घेऊ लागला. भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हापासून भारतीय लोक हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतात. पण भारताला सहजासहजी स्वातंत्र्य मिळालं नाही. त्यासाठी भारतातील भरपूर स्वतंत्र सैनिकांनी लढा दिला. त्यामध्ये सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा अनेक स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला आणि प्राणाची आहुती दिली. आज आपण स्वातंत्र्याचा श्वास घेतो कारण त्यांच्या संघर्षाने आपल्याला ही अमूल्य भेट दिले आहे. आजच्या या मंगलदिनी शाळा व महाविद्यालयांमध्ये हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. मिरवणुका काढल्या जातात. देशभक्तीची गाणी लावली जातात. स्वातंत्र्यानंतर भारताने सर्व क्षेत्रात खूप प्रगती केली आहे. विविधतेत एकता हे भारताचे वैशिष्ट्य आहे. आपण भारताचे नागरिक या नात्याने आपल्या देशाचे स्वातंत्र्य अबाधित ठेवणे आपले कर्तव्य आहे. आपल्या देशाला थोर महापुरुष, स्वातंत्र्य सेनानी लाभलेले आहेत. त्यांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता त्यांच्यापासून प्रेरित होऊन आपण देशाच्या प्रगतीसाठी कार्य केले पाहिजे. आपापसातील वैर सोडून भारतीय एकत्र आले तर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिन साजरा होईल. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम, ज्यांच्या निस्वार्थ भावनेने भारत बनला महान. भारताच्या इतिहासात तो दिवस अमर झाला. 15 ऑगस्टला आपला भारत देश स्वतंत्र झाला. 15 ऑगस्टला आपला भारत देश स्वतंत्र झाला. जय हिंद, जय भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.